सर्व सर्वांनी पाचशे रुपयासाठी आपला प्रोत्साहन भत्ता किती मिळतो? पाचशे रुपये मिळतो. त्या पाचशे रुपयासाठी कोणीही अंगणवाडीचे ऑनलाईन काम करणार नाहीये. आजपासून पोषण ट्रॅकर कोणीही ओपन करायचं नाहीये. शंभर टक्के ज्या वेळेला ते आपलं बंद दिसेल त्यावेळेला सरकारला जाग येणार आहे. कारण आपण निघतो, मोर्चे काढले, तिथपर्यंत जातो, वापस येतो, परत संप करतो, आठ दिवस झाले की जॉईन होतो. त्यांना काही फरक पडतोय का? ज्या वेळेला आपलं पोषण ट्रॅकर शंभर टक्के बंद दिसेल, आपले काम शंभर टक्के बंद दिसेल, त्यावेळेला यांचं काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे. आणि ज्या वेळेला लेखी gr आपल्या हातात पडेल, तोंडी नाही लेखी gr हातात पडेल, त्यावेळेला आपला संप आपण मागे घेणार आहोत. मग याला किती दिवस लागेल हे काहीही आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी तयारी ठेवा की आपला महिना दोन महिन्याचं पेमेंट नाही आलं तरी चालेल, पण आपला मानधन वाढ झाली पाहिजे, वेतन श्रेणी आपल्याला लागू झाली पाहिजे आणि यांचं काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे. आणि ज्या वेळेला लेखी gr आपल्या हातात पडेल, तोंडी नाही लेखी gr हातात पडेल, त्यावेळेला आपला संप आपण मागे घेणार आहोत. मग याला किती दिवस लागेल हे काहीही आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी तयारी ठेवा की आपला महिना दोन महिन्याचं पेमेंट नाही आलं तरी चालेल, पण आपला मानधन वाढ झाली पाहिजे, वेतन श्रेणी आपल्याला लागू झाली पाहिजे, अंगणवाड्या झाल्या पाहिजे लवकरात लवकर, पेन्शन योजना लागू झाल्या पाहिजे. पेन्शन योजना ही खूप गरजेची आहे. आपण आता बघतो की खूप सारे पेन्शन धारक आहेत, तरी सुद्धा त्यांचे मुलं त्यांना सांभाळत नाही. आपल्याला जर पेन्शनच नसली तर आपल्याला कोण सांभाळणार आहे? निदान आपल्या हक्काचे पैसे आपल्याला मिळायला पाहिजे.